छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे घडलेल्या S B I A T M फोडून तब्बल सोळा लाख सत्याहत्तर हजार शंभर रुपयांची रोकड लंपास करणारी टोळी अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या सापळ्यात अडकली आहे. गेल्या दहा दिवसांपासून पथकानं कसून तपास करून आरोपींचा माग काढत ही मोठी चोरी उघडकीस आणली आहे. अकरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री ते पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी एका हॉटेलसमोर असलेले स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम तोडून रोकड लंपास केलेली होती. या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी गांभीर्याची दखल घेऊन पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड यांनी तातडीने आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे संशयितांचा शोध सुरू केलाय. तपासादरम्यान समोर आलंय की आरोपींनी चोरीसाठी जालना अशोक लेलंड मिनी टेम्पो आणि मारुती स्विफ्ट कारचा वापर केलेला होता. बावीस सप्टेंबर रोजी मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार पडेगाव आझादनगर येथे सापळा रचून पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. दयासिंग गुलजार सिंग टाक, वयवर्ष पंचेचाळीस, जालना; जीवन विजय वाघ, वयवर्ष अठ्ठावीस, पडेगाव छत्रपती संभाजीनगर; सतबीर सिंग हरबन सिंग कलानी, वयवर्ष एकवीस, उस्मानपुरा छत्रपती संभाजीनगर; युवराज उर्फ इल्लम बाळासाहेब मंडोरे, वयवर्ष चव्वेचाळीस, छत्रपती संभाजीनगर हे आरोपी आहेत. पोलीस चौकशीमध्ये आरोपींनी एटीएम फोडून, मशीन तोडून रोकड वाटून घेतल्याची कबुली दिलेली आहे. झडतीदरम्यान पोलिसांनी आरोपींकडून चार लाख चौदा हजार नऊशे रुपयांची रोकड, Maruti Swift car, Honda Shine motorcycle, सात mobile phone, drill machine, cutter, airgun, चाकू, टॉर्च यांसह चोरीसाठी वापरणारे साहित्य मिळून एकूण बारा लाख सत्तर हजार पाचशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींची वैद्यकीय तपासणीनंतर पुढील कारवाईसाठी खुलताबाद पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोटे, पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे तसेच पोलीस हवालदार भालेराव, प्रमोद पाटील, कासिम शेख, सचिन राठोड, अनिल चव्हाण, जनाबाई चव्हाण, कविता पवार, बलबीर सिंग बहुरे, आनंद घाटेश्वर, शिवाजी मगर, योगेश तरमाळे, जीवन घोलप या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.